नमस्कार, तर बघा मी पॅनमध्ये लाल सुक्या मिरच्या आणि एक चमचाभर धनिया आणि चार पाच लाल सुक्या मिरच्या गरम करून घेतल्या, कारण पावसाने चिंब झाल्यात त्या, म्हणून थोडंसं गरम करून मी ती खलबत्त्यात अशा वाटून ओबडधोबड घेतल्या. म्हणजे मी थोडक्यात चिली फ्लेक्स तयार केले घरीच, तुमच्याकडे विकतचे असतील तर किंवा ते चालतात. आणि त्याच पॅनमध्ये मी बटर टाकले एक चमचाभर आणि त्याच्यात गार्लिक ब्रेड म्हटलं तर आपल्याला लसूण जास्त लागतो, म्हणून मी मुठभर लसूण ब्रेड लसूण बटरमध्ये फ्राय करून घेतला आणि तो काढून घेऊन मी फोकनी असा स्मॅश केला. तर तो आपल्याला फ्राय केल्यानंतर तो लसूण इझिली फोकनी स्मॅश होतो. आणि त्याच्यात मी बटर टाकलं, बटर एक पाच सहा ब्रेडला पुरेल इतपत बटर बटर टाकलं. तुम्हाला किती लावायचं त्याप्रमाणे तुम्ही अंदाजे तो बटर घ्या. आणि त्याच्यात मी जे चिली फ्लेक्स तयार केले होते ते टाकले. मिठाची गरज असेल, बटर आहे त्याच्यामुळे मिठाची गरज नाही पडत, कारण मी टाकलं नव्हतं. तुम्हाला वाटत असेल टाकायचं तर तुम्ही मीठ टाकू शकता. बटरमध्ये मग चिली फ्लेक्स टाकले, कोथिंबीर राहिली होती टाकायची, कोथिंबीर टाका. आणखीन काळी मिरी टाकली होती मी आणि ते छान मिक्स केलं, एकजीव केलं ते छान आणि ते ब्रेडला लावून घेतलं. आणि एकावर मी मोजरेला चीज घातलेला आहे, एकावर प्रोसेस चीज घातलेला आहे. नंतर त्याच्यावर परत थोडेसे चिली फ्लेक्स टाकले, कोथिंबीर टाकली आणि ते मी अवनमध्ये बेक करून घेतलेले आहेत. अवन आहे मी एकशे चाळीस डिग्रीला एक पाच सात मिनटं प्रीहीट करून घेतलं आणि त्याच्यात फक्त एक मिनिटच मी हे गार्लिक ब्रेड बेक करून घेतलं, सेट करून एकशे चाळीस डिग्रीवरच सेट केलं होतं आणि एकच मिनिट मी ठेवलं आणि लगेच ते वरचं जे चीज आहे ते मेल्ट झालं की मी ते काढून घेतलं, कारण प्रीहीट केल्यामुळे ते पटकन लगेच मेल्ट होतं आणि छान असं ते मेल्ट झालं होतं. आणि दोन प्रकारचे चीज वापरले होते, त्याच्याऐवजी तुम्ही स्लाइस पण वापरू शकता किंवा एकाच प्रकारचं कुठलंही चीज वापरा, छान लागत होते, मस्त झाले होते गार्लिक ब्रेड. असे कट केले आणि मस्त असे मुलाला खायला दिले, छान झाले होते. तर या तुम्ही पण खायला आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा, कारण व्हिडिओ करायला खूप कष्ट लागतात, तर नक्की.